नरसिंहवाडी ग्रामसभेत कर सवलतीच्या मुद्द्यावर रंगली चर्चा. नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारकांना सवलतीची मागणी एकमताने मंजूर. नरसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या करात नियमितपणे कर भरणाऱ्या मिळकतधारकांना सवलत द्यावी, या मुद्द्यावर आज शुक्रवारी झालेली ग्रामसभा चांगलीच गाजली. शासन स्तरावर याबाबत निर्णय होईलच, मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील कर भरणाऱ्या नागरिकांना ग्रामपंचायत स्तरावरच निर्णय घेऊन सवलत द्यावी, अशी ठाम मागणी दत्तराज आघाडीचे नेते विकास पुजारी, अनंत धनवडे, संजय शिर्टीकर, अभिजित जगदाळे, मुरलीधर गवळी, अमोल विभुते, गुरु खोचरे, सागर धनवडे यांनी ग्रामसभेत मांडली. या मागणीला उपस्थित ग्रामस्थांनी एकमताने मंजुरी दर्शवली. नरसिंहवाडी ग्रामपंचायत हॉलमध्ये संपन्न झालेल्या या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चेतन गवळी होते. ग्रामसेवक कोळी यांनी सभेतील विषयांचे वाचन केले. यावेळी शासनाने घरपाळा, पाणीपट्टी व दिवाबत्ती या तिन्ही करात नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारकांना पंचवीस टक्के सवलत देण्याबाबत ठराव मंजूर करावा, अशी मागणी दत्तराज आघाडीच्या नेत्यांसह ग्रामस्थांनी केली. सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार यांनी पुढे जाऊन नियमित कर भरणाऱ्यांची संपूर्ण करमाफी व्हावी असा ठराव करून ग्रामविकास विभागाकडे पाठवावा, अशी मागणी केली. यावेळी माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य रमेश मोरे यांनी दहा डिसेंबर रोजी झालेल्या ग्रामसभेत तिन्ही करांमध्ये सवलत देण्याची निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले. तर दत्तराज आघाडीचे नेते संजय शिर्टीकर यांनी थकीतप्रमाणे नियमितसाठी योग्य निर्णय व्हावा, अशी मागणी केली. एकूणच नियमित कर भरणाऱ्या जबाबदार नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी ग्रामसभेत सकारात्मक चर्चा झाली असून या विषयावर पुढील काळात ठोस निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
शासनाला ते आपल्या हातात काही नाही आहे. शासन विचार करून काय कळवल ते कळवल, पण तोपर्यंत तुम्ही आता जे नियमित भरले त्यातनं तुम्ही तुमच्या अधिकारामध्ये ग्रामपंचायत फंडामधनं नियमित भरणाऱ्याला वीस टक्के सवलत द्यावी असं माझं म्हणणं आहे.
हा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. नियमित थकबाकीदार जे आहे, म्हणजे जे आतापर्यंतचे पंचवीस पूर्वीचे जे थकबाकीदार आहे त्यांना पन्नास टक्के सवलत द्यावी हे जी आरमध्ये आहे. तुम्ही आता म्हणला की दहा नोव्हेंबरची आमची मिटिंग झाली,
नाही नाही, दहा डिसेंबर हो, दहा डिसेंबर
दहा डिसेंबर डिसेंबर डिसेंबरची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तुम्ही कुठला निर्णय घेतला होता?
हाच की तो.
पाणीपट्टीमध्ये सवलत द्यायचा निर्णय घेतला नव्हता, हे लक्षात घ्या. तो निर्णय तुम्हाला बदलायला लागेल.
फक्त घर पाळा.
हा, फक्त घर पाळा आणि दिवाबत्तीमध्ये घेतलेला होता. तुम्ही त्या दिवशी बोर्ड सुद्धा लावलेले होते, परंतु नंतर तुम्ही निर्णय घेतला की पाणीपट्टीमध्ये सुद्धा सवलत द्यायची. हे लक्षात घ्या, मूळ मुद्दा त्या.
नाही नाही, असून दे घ्या. बघा
नाही नाही,
नाही नाही, ऐका ऐका
बघा, आता ऐका, ग्रामसभेला जरी नाही आले तर आम्ही सह्या घेऊन निर्णय पुढेपर्यंत नेला.
तुम्ही म्हटला म्हणून मी सांगालोय. नाही नाही, हे बघा, तुम्ही म्हटला म्हणून सांगालोय.
नाही, आपल्या गा- गाव म्हणजे ग्रामस्थांचा आम्हाला प्रोत्साहन करायचं आहे ह्या आमची कधीही वाटणार नाही.
हा जरा एक विषय. नाही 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 नाही.
तसं जर तुमच्या आशीर्वाद गेले तर.
सवलत मिळाली ग्रामसभेमध्ये असं ठरलेलं आहे आणि पन्नास टक्के सवलत द्यायची, पंचवीस टक्के सवलत द्यायची, जो काय आता सर्वांनी सूचना केलेला आहे. तुमच्या अधिकारात तुम्ही पाठवा ना. वाणी ग्रामपंचायतीने असे निर्णय केला, जिल्हा राज्यभर जाऊ दे की.
होय.
एखादा हेरवाड ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी निर्णय घेतला तो राज्यभर त्याचं हे झालं. वाणी ग्रामपंचायतीनं नियमित कर भरणाऱ्यांना पन्नास टक्के सवलत दिल्या, हो, आपण त्याचा फॉलोअप घेऊ, होऊ दे ना पुढं. पंचवीस सव्वीस ला झाला, सव्वीस सत्तावीस ला तरी होईल. आपण त्याचा फॉलोअप घेऊया आणि त्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊन पुढे पाठवून द्यावे अशी आमची विनंती आहे.
मागणी जी आहे ग्रामस्थांची की नियमित कर्ज भरणाऱ्या, नियमित बाकी भरणाऱ्या माणसाला त्यात सवलत मिळावी, म्हणजे जेणेकरून भविष्यकाळात त्यामध्ये नवीन थकबाकीदार थकबाकीदार तयार होऊ नये यासाठी हे सगळ्यांची मा मागणी आहे.
हा विषय महत्वाचा आहे त्याचा.
नव्यानं म्हणजे आता आमची मानसिकता होती लगेच तेव्हा पन्नास टक्के माफ माफ मग होती चार वर्ष, अशी मानसिकता आहे की जर होऊ नये असं असेल, वसूल चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी आम्ही सगळ्यांनी म्हणजे आंदोलन केलं की उद्दिष्ट एकच आहे की भविष्यकाळात हे असे मा मानसिकता होऊ नये. तर ह्या दृष्टीनं शासनाचे नियम आहेत हे बरोबर आहे, पण आज आपण त्या सगळ्याच्यापेक्षा सुद्धा आपण एक वेगळी मागणी करतो. त्या कारणानं ही जी आपली मागणी जी आहे की नियमित भरणाऱ्या माणसाला यामध्ये कायमस्वरूपी, यंदापुरती नाही, कायमस्वरूपी पंचवीस टक्के सवलत कायमस्वरूपी मिळावी, एवढी ही सर्वांची मागणी आहे.
काय माहिती काय, इथून पुढं कमीत कमी जे रेग्युलर घरफाळा भरत्यात त्यांच्या इथून पुढं पाच वर्षे तर पंचवीस टक्के शासनानं, आम्ही तुम्ही म्हणत नाही, शासनानं किंवा आमची नुसती नृसिंहवाडी ग्रामपंचायत जर माफ करणार असली, तुम्ही वैयक्तिक तुमच्या फंडातनं पैसे भरणार असला तर ती स्पेशल मंजुरी पाच वर्षासाठी घ्या.
हा नियम जर पास झाला तर पंचवीस टक्के खातं राहणार.
कारण रेग्युलर आजपर्यंत दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस पर्यंत जे रेग्युलर घरफाळा भरल्यात त्यांच्यासाठी पाच वर्षे तर पंचवीस टक्के सूट द्यावी अशी माझी माझी हे आहे मागणी आहे.
आणि साहेब एक मिनिट, हे बघा,
पाच वर्षे. हा.
अभ्यासात मला कळतंय, पण ज्यांनी जे जे काही खातेदार रेग्युलर आहेत, तुम्ही रेग्युलर त्यांना विनंती करून भरायला लावलेले आहेत, अशा लोकांना तुम्ही भेट स्वरूप किंवा सवलत स्वरूप, सोय स्वरूप जे काही करता येईल असा विषय तुम्ही मासिक सभेमध्ये बॉडीच्या पुढे घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही सेवा पुरवा, काही सेवा द्या, डस्टबिन द्या, आर्थिक आर्थिक स्वरूपात न देता ज्या काही सेवा पुरवता येतील अशा सेवा जर त्यांना दिल्या तर ते थोडा थोडा त्यांचा सन्मान राखल्यासारखं होईल. अशा पद्धतीचं काही योजना हे करता येते काय याचा विचार करा.
त्याच्या अगोदर आमचे तुमचं परिपत्रक बघायच्या अगोदर आम्ही काय केलं की हा विषय शास्त्री स्पेशल मिटिंग लावा म्हणून प्रोसिडिंगला तुमचा तो विषय महत्वाचा विषय की गावसभेमध्ये थकबाकी सवलत देण्यासाठी घेतलेला हा विषय लावा, त्या विषयामध्ये हा विषय सोडू नका, आमच्या विषयामध्ये तुमचा विषय घाला, लक्षात घ्या.
हा
हेडिंग त्याचं ते आलं पाहिजे.
कारण आपल्या भानगड कशाला?
येऊन सुद्धा शासनाचं परिपत्रक येऊन सुद्धा त्यांनी तिची सूट दिलेली नाहीये. दिलेली आहे काय? दिलेली नाही. म्हणजे शासनाचं परिपत्रक आलंय की पन्नास टक्के घर पाण्यामध्ये पन्नास टक्के पाणी पट्ट्यामध्ये सूट द्या, असं असून सुद्धा काही ग्रामपंचायतीने दिलेलं नाहीये. का दिलेलं नाही आहे? तर त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत कमी आहे. आमच्या जर ग्रामपंचायतीचा उत्पन्नाचा स्रोत जर जास्त असेल आणि खरोखर जर असेल तर आम्हाला जास्त टक्केवारी देऊन ग्रामस्थांच्या ह्याच्यामध्ये कमी करायला काय अडचण आहे?
ते ठराव काय ठराव काय ठराव काय?
तुमच्या स्वतःच्या अधिकारावर, स्वतःच्या अधिकारावर.
हा, स्वतः नाही नाही ग्रामपंचायत नाही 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 माझं बघा, जरी सदस्य असलो तरी ग्रामस्थांच्या जर विषय जर
मीटिंगमध्ये ठरवा. सदस्य वाले म्हणून विषय संपला. ठरवा.
बरोबर आहे.
असेल तर ग्रामस्थांच्या भूमिकेतून जर बघायचं झालं तर ज्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न स्रोत जास्त आहे त्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी आजपर्यंत रेग्युलर ज्यांनी ज्यांनी भरलेला आहे त्यांच्यावरती कुठल्याही गोष्टीचा अन्याय होऊ नये याच्यासाठी ग्रामपंचायतीनं आपल्या
ठरवा.
नंतर करतोय. आपल्या या ज्या आता अगोदर सरपंच उपसरपंचाला ग्रामसभा झाल्या त्या कधी होत्यात किंवा काय होत्यात काय कळतच नाही. आता नरसेवाडी एक असा आहे की तुम्हाला कोण अतिशय कोण येऊन विरोध करणार नाही किंवा काय नाही. मागच्या वेळेला सत्ता दिली रामभाऊ, तुम्हाला पण कोण त्रास दिला नाही गुरुसाहेब, काय दिले? आम्ही तर कधी झालो नाही. आता उगाच गावाच्या हितासाठी आहे म्हणून आम्ही आलोय. विरोधाला विरोध म्हणून आम्ही कधी करत नाही. परंपरा आहे आनंदाचा काय बरोबर मुकुंदा? तर तुम्ही कुठं जर विश्वासात घ्या. ग्रामसेवक साहेब, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जरा शौचालय असतील. आता गर्दी एवढी झाली, काल जवळजवळ दीड दोन लाख लोक येऊन गेली. विसंगती बी आलेल्या. मेन रोड आहे तिथं सगळे डबरी पडल्यात, तिथं काय ताळमेळ नाही, शौचालय मुतारीचा काय विषय नाही, पिण्याचा पाण्याचा काय विषय नाही. हे खोडे किंवा तुम्हाला विरोध करले असं नाही, पण ह्या कुठं चांगल्या पद्धतीने सुधारणा व्हायला पाहिजे. दोन्ही तिन्ही गटांना घ्या, प्रतिष्ठित लोकांना, आजी माजींना घ्या, जे गावाचं हित जपणार आहेत अशा लोकांना घ्या आणि विश्वासात घेऊन एक गाव एक चांगल्या स्तरावर नेऊन ठेवते तिथे ठेवूया. काय संजयराव?
हे पत्र किती तारखेला आलंय तुम्हाला?
यांनी ठराव हाच करायचा, दुसरा नाही करायचा.
हा, एक एक मिनिट. तुम्हाला नियमानं ही मीटिंग कधी लावावं लागते?
पंचवीस टक्के ठराव आहे, दुसरा करायचाच नाही ग्रामपंचायत.
ऐकून घ्या माझा एक सात दिवस तुम्ही लावू नका विषय त्या दिवस. हा विषय तुम्ही फक्त त्या विषय करताय तोच विषय घ्या.
अहो, या विषयाची गांभीर्य राहायला पाहिजे हो.
हा, हे लक्षात घ्या.
महाराष्ट्राची बरोबर आहे.
हा विषय महत्त्वाचा.
संदर्भात जो निर्णय झाला थकबाकी संदर्भात, आता ही विशेष सभा फक्त निमित्तसाठी आहे. फक्त निमित्त लोकांना जे आता माझ्या मते निमित्त लोकांना फक्त चालू वर्षाचाच फाळा भरायचा राहिला. मग चालू वर्षाचा फाळा त्यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त त्यांना त्यांचे जास्त लाभ मिळाला पाहिजे, कारण कंटिन्यू ते फाळा भरतात. आणि आपले किती टक्के फाळा भरतात? साठ ते पासष्ट टक्के वाढीचे ग्रामस्थ सगळ्यात
सगळ्यात जास्त
पंच्याहत्तर टक्के.
जास्त आपल्या इथं वसुली आहे. पण त्याचा फायदा होण्यासाठी आता विशेष गावसभा आमदारांच्या सूचनेप्रमाणे आपण घेतली आहे आणि आमदार साहेबांनी महाराष्ट्र शासनाकडे फॉलो घ्यायचा आपल्याला शब्द दिलाय. त्या पद्धतीने गावसभेमध्ये विशेष सभा घेऊन मासिक मिटिंगमध्ये पण त्याचा ठराव करून आपण आमदारांना भेटून त्याची मागणी करूया. आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत जयकुमार गोरे साहेब, यांच्याकडे विशेष बाब घेऊन वाढीसाठी विशेष सवलत, तीर्थक्षेत्र आहे, आमचं उत्पन्न जास्त आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीला आमच्या ग्रामस्थांना याचा अधिकार द्यावा अशी आपण मागणी करून हे ठराव करून घेऊया. आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त माझ्यामध्ये पूर्ण माफ व्हायला पाहिजे, कारण बऱ्याच लोकांचं एक एक लाख रुपये थकेदारांचं माफ झाले आणि जो रेग्युलर प्रामाणिक करतोय, जो आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला बोलून सांगतोय अरे माझा भाड घरभाडा पाणीपट्टा घेऊन जा, त्यांच्यावर अन्याय होतोय. त्याच्यापेक्षा जास्त
एक काळ एक काळ असा होता की एक काळ असा होता, कर्मचारी स्वतः खरोखर त्यांचे पगार होत नव्हता, तर लोकांनी घर भरलेला आहे.
जास्तीत जास्त माफ आणि साहेब, आपल्याला किती अधिकार आहे तुम्ही सांगा मला, आपल्याला किती अधिकार आहे इथं?
आपल्याला नाही अधिकार. आपण हे केंद्राच्या राज्यामध्ये ज्यावेळी ते कर्ज
नाही नाही आपल्याला ग्रामपंचायतीला
मागणी करू शकतो आपण, मागणी करू शकतो.
बॉडीला अधिकार आहे की
बॉडीला अधिकार आहे.
आपण ठराव दहा टक्क्यापर्यंत यायला काय अडचण नाही. आता एक टक्क्यापर्यंत कोण भरणार नाही नियमित.
मागणी करू शकतो आपण.
पंचवीस रोजी ग्रामसभा झाली आणि त्यावेळी आमची बॉडी मिटिंग पण झाली. त्या बॉडी मिटिंग मध्ये आम्ही हा निर्णय म्हणजे त्यावेळी घेतलेला आहे. जिल्हा परिषदकडे म्हणजे मार्गदर्शन मागवण्यासाठी आम्ही तिथं हे पण देऊन आलोय, म्हणजे निवेदन पण आम्ही जिल्हा परिषदकडे देऊन आलोय. आणि काय असेल ते योग्य मार्गदर्शन करा. आणि म्हणजे पाणी पुरवठ्याला पण आता जी पन्नास टक्के सूट दिल्या, अक्षरशः आता पाणी पुरवठा म्हणजे तोट्यातच आहे. दरवेळी ग्रामनिधीतनं इकडं पाणी पुरवठ्याला वर्ग करूनच सगळं भागाभागी करायला लागत्या. तरी पण आता ज्या तुम्ही ज्या सूचना दिल्यात, म्हणजे पंचवीस टक्के असेल, वीस टक्के असेल आणि बाकीच्यांनी ज्या सर्व सूचना दिल्यात, ह्या बॉडी मीटिंग मध्ये विषय पत्रिकेवर विषय ठेवून एकमतानं मंजूर करून त्याचा जिल्हा परिषद असेल आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
पाहिजे.